अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया चोवीस, सदैव तत्पर.
Kolhapur सांगली मार्गावर हातकणंगले येथील शासकीय I T I जवळ रविवारी सायंकाळी झालेल्या अपघातात अतिग्रे येथील अमर विश्वनाथ पाटील वय पंचावन्न या दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. Kolhapur सांगली मार्गावर हातकणंगले ते घोडावत कॉलेज दरम्यान असणाऱ्या शासकीय I T I नजीक रविवार दिनांक सव्वीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे अतिग्रे तालुका हातकणंगले येथील अमर विश्वनाथ पाटील वय पंचावन्न यांचा मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार अमर पाटील हे हातकणंगले येथील लक्ष्मी औद्योगिक वसाहत येथे एका खासगी कंपनीमध्ये व्यवस्थापक म्हणून काम करीत होते. ते कंपनी कामासाठी बाहेर गावी गेले होते. ते कंपनीमधून परत येत असताना Kolhapur सांगली मार्गावर हातकणंगले नजीक असणाऱ्या शासकीय I T I नजीक सायंकाळी सहाच्या सुमारास त्यांच्या मोटरसायकलला अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी Kolhapur येथील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांच्या उपचारादरम्यान रात्री मृत्यू झाला. या अपघाताची नोंद शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये झाली आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी असा मोठा परिवार आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.